नमस्कार, मी उमा चिट्याला TS TV news करिता. कर्ले परिवाराचा घरगुती दगडूशेठ गणपती सुंदर मूर्तीसोबत आकर्षक सजावट. भिवंडी ब्राह्मण आळी येथील प्रसिद्ध समाजसेवक व ॲडव्होकेट प्रशांत कर्ले यांच्या घरगुती गणपती पुणे येथील दगडूशेठ सारख्या सुंदर मूर्ती, आकर्षक सजावट आणि गौरी सोबत बाळ असे सोन्याचे दागिने सारख्या सजावट करण्यात आलेले आहे. ॲडव्होकेट प्रशांत नारायण कर्ले यांचा गणपती बघण्यासाठी त्यांची आई हेमा कर्ले, त्यांचे मोठा भाऊ शैलेश कर्ले, दुसरा मोठा भाऊ योगेश कर्ले सोबत संपूर्ण परिवार, मित्रगण, नातेवाईक आणि बरेच लोक त्यांच्या गणपतीच्या दर्शनासाठी व येऊन आशीर्वाद घेऊन त्या सजावटीचे कौतुक करत आहेत. तसेच पद्मशाली समाजाचे पदाधिकारी, समाज पुढारी व मित्रगण व अन्य समाजातील सर्व मान्यवर, राजनैतिक नेतागण येत आहेत. गणपती बाप्पा मोरया.
मोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकम्। अनायकैकनायकं विनाशिते भदैत्यकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकम्.
गणपती बाप्पा मोरया. मूर्ती. तुम्ही जसं बघता, ही दगडूशेठ बाप्पाची मूर्ती आहे. ही मूर्ती आम्ही पुण्यावरून मागवली आहे आणि याच्यावरती जो वर्क केलेला आहे, सोन्यासारखं तुम्हाला दिसत आहे, तो वर्क भवानी आर्ट्स म्हणून लालबाग परेल येथून आम्ही केलेला आहे. 80 ग्राम, 80 तोळ्याचं त्याच्यावरती पूर्ण वर्क केलेलं आहे आणि एकदम सुंदर आणि सुरेख. पूर्ण ठाण्या डिस्ट्रिक्टमध्ये ही एकच मूर्ती त्यांनी आम्हाला दिलेली आहे. बाकी त्यांनी 16-17 मूर्ती बनवले, पण ठाण्यात कुठेही मूर्ती दिलेली नाही.
आणि पूर्ण जे सजावट वगैरे केलेलं आहे, कोणी केलेलं आहे, तुम्हाला विचार कसं काय त्याच्याबद्दल?
नाही, ही सजावट प्रामुख्याने माझ्या अर्धांगिनी आहे, तिचंच ती आयडिया होती. तिनेच मला सांगितलं की या या पद्धतीने आपण सजावट करू आणि प्रत्येक जी लढ जी तयार केलेली आहे, झुमर तयार केलेले आहे, हे सगळे पार्ट्स वेगवेगळे आहेत. त्यांना आम्ही भुलेश्वर मार्केटनं विकत घेऊन त्याला होवलेलं आहे आणि या पद्धतीचा हा डेकोरेशन आम्ही तयार केलेला आहे.
ते एवढा सुंदर आणि आकर्षक तुम्ही आणि उत्कृष्ट ते गणपती सजावट आणि मूर्ती वगैरे वाहन. तुमच्या घरी हे जे घरगुती गणपती किती दिवसाचा आणि किती वर्षापासून हे सुरू आहे ते सांगा.
मी तुम्हाला सांगू इच्छितो, गणपतीचा हा आमचा 21वा वर्ष आहे, गौरींचा हा आमचा 11वा वर्ष आहे आणि बाळांचा आमचा हा पहिला वर्ष आहे. आणि हे सगळं करत असताना फक्त भक्तिभावानेच आम्ही ही पूजा करतो आणि त्या अनुषंगाने असा हा रूप येतो. अदरवाईज कोणतीही त्यामागे कोणताही स्वार्थ नसतो. फक्त भक्ती करायची आणि त्या भक्तीच्या मार्गाने हे आजपर्यंत टिकत आलेला आहे.
आणि देवाबद्दल, आपल्या हिंदू संप्रदायाबद्दल लोकांना काय जनजागृतीसाठी काय मार्गदर्शन द्यायचं?
मी एवढंच सांगेल की गणपती राया आपले त्यांना म्हणतातच सुखकर्ता दुःखहर्ता. सुखकर्ता म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यात सुख देणारा आणि दुःखहर्ता म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातून दुःख दूर करणारा. हा पावन गणपती आहे, परमपूज्य आहे आणि प्रथम पूज्य आहे. म्हणून माझी सगळ्यांना या विनंती आहे की हा जो गणपती आहे, जरी कोणाच्या समाजाचा नसेल तरी त्याची आराधना करत चला. जर तुम्ही अशी आराधना करणार तर नक्की देव तुमच्या पाठीशी राहील आणि तुमच्या आयुष्यात येणारे संकट नक्कीच दूर होईल.
माझा घरगुती गणपती हा दगडूशेठ बाप्पा आहे आणि ही मूर्ती आम्ही पुण्यावरून स्पेशल मागवलेली आहे. आणि त्याचे जे ज्वेलरी दिसते तुम्हाला ते अगदी डिटेल जसं गणपतीला आहे दगडूशेठ पुण्यात तसं ते केलेले आहे. ते भवानी आर्ट्स ज्वेलर्स म्हणून आहेत आपल्या इथे लालबागला, त्यांनी ते ज्वेलरी बनवलेली आहे. आणि स्पेशल फक्त 11 मूर्ती बनवलेल्या आहेत. आता सध्या महाराष्ट्रात फक्त 11 मूर्ती आहेत या. आणि त्यांनी एवढी डिटेलिंग केली आहे की मंदिरातली जशी मूर्ती आहे पुण्याची दगडूशेठ मंदिरातली तशीच मूर्ती सेम त्यांनी बनवलेली आहे. आणि गौरींचं म्हणाल तर इथे गौरी नव्हत्या ऍक्च्युली. ते आमचं लव्ह मॅरेज आहे तर इंटरकास्ट मध्ये यांच्याकडे गौरी नव्हत्या, फक्त गणपतीच होते. तर माझ्या माहेरी अशी पद्धत आहे की लग्न झाल्यानंतर गौरी दिल्या जातात लक्ष्मी म्हणून. तर ह्या गौरी माझ्या आईने दिलेल्या आहेत माझ्या लग्नानंतर.